सांगा आमच्या पिझ्झा खायच्या आधीच. अरे विचारते ना, स्टॉल नाही टाकत. नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतो आहे. ब्लॉग येण्याचा म्हणजे उशीर येण्याचा कारण असा की माझं आता उद्या एक्झाम आहे आणि त्यामुळे इतके दिवस आलं नाही. पण आता उद्या माझी एक्झाम आहे, साडेदहा ते दीड काहीतरी असं आहे. आणि टायमिंग मग तनूला ठेवायचं कुठे हा मोठा प्रश्न. बाकीचं राहिलं बाजूला, पण तनू <laughs> मेन तनू. तर त्यासाठी भाऊ आला आहे माझा. तर सध्या दोघं जण आल्या ते, गौरव आणि अनिकेत दोघं जण आलेत. बट तनू जास्त म्हणजे भैयापाशी राहते, म्हणजेच अनिकेतपाशी राहते. तर तो राहणार आहे सहा सहा दिवस सहा दिवस पेपर आहेत माझे. तर सहा दिवस तो राहणार आहे आणि साडेदहा ते दीड तोपर्यंत ती तो सांभाळणार आहे. आणि हां, राहील पण ते, कारण का गावी गेल्यानंतर तीन ते चार तास सहज त्याच्याकडं असतेच ती. पण नॉर्मली तर नाही, पण बघू कसं ॲडजस्ट होते. तर तो उद्याचा प्रश्न आहे, तो आपण बघूयाच. पण आजचं तर गौरवला जायचं आहे उद्या सकाळ सकाळ. तर नॉनव्हेज करायचं होतं, पण बघू म्हणलं संध्याकाळी करूया त्याच्यापुरतं, कारण का गुरुवारचं नाही खायचं. आणि आता म्हणलं दहीवडे करू. तर दहीवड्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते आणि कशी झाली सगळ्यांची रिॲक्शन. फर्स्ट टाईमच करणार आहे, ह्याच्या अगोदर केलं तर हां केलं तर अगोदर. तर बघूया ह्यावेळेस कसे होत आहेत. पण लग्नाच्या अगोदर केलं तर, लग्न झाल्यापासून नाही केला. तर बघू कसं होत आहेत कसं नाही, बघू ट्राय करतो आहे. ह्यांना फर्स्ट टाईम चारणार आहे त्याच्यामुळे. तर बघूया चला रेसिपी. तर इथे तिचे मामा आलेत आणि मामा आल्यानंतर ही एवढी खुश होत असते, ते त्याच्याकडंच कंटिन्यू असते. ते माझ्याकडं राहतच नाही, माझ्याकडे येतच नाही असं असतं. आणि भरपूर मस्ती करते त्याच्याबरोबर, का काय माहीत नाही, बट भैयापाशी जास्त ती एन्जॉय करते. <laughs> गौरव तिकडं झोपलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. तर तर म्हणलं चला उडीद वडा करायची रेसिपी दाखव. तर त्याआधी मी तासभर अगोदर एक वाटी उडीद डाळ आणि एक वाटी मूग डाळ दोन्ही एक प्रमाणेच एका वाटीने घ घेतले होते. ते भिजवून झाल्यावर स्वच्छ धुवून घेतले आणि आता हे दोन्ही एकत्र मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. पाणी बिलकुल यूज करायचं नाही. हां, नॉर्मली जर लई थिक वाटत असेल तर थोडं थोडं नॉर्मली पाणी यूज करा. हां, मी इथं नॉर्मली यूज केलं होतं, अर्धा ते एक हा कप वापरलं होतं. त्यानंतर मग मी सगळं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आहे.
तर मिक्सरमध्ये बारीक करताना एवढं लक्षात ठेवायचं की पीठ हे असं एकदम जाडसरही नाही आणि एकदम पिठासारखंही करायचं नाही, थोडंसं रफ ठेवायचं, दाणे दाणे असल्यासारखं. आणि ते झाल्यानंतर पूर्ण जेवढं होईल तेवढं फेटाय फेटत राहायचं. जेवढं तुम्ही फेटचाल तेवढे ते वडे लाईट होतात आणि मग खायलाही सॉफ्ट होतात. तर जेवढं तुम्ही फेटत राहचाल तेवढं. आता इथं बघा मी कंटिन्यू पाच मिनटं फेटत राहिले त्याला. त्यानंतर मग आता इथे तुम्हाला नॉर्मली थोडं पीठ जरा घट्टसर वाटत होतं, त्यामुळे मी थोडं पाणी यूज केलं इथे. आणि नंतर मग हे तुम्हाला दाखवते आता पीठ कसं तयार झालं हे बघण्यासाठी ना अगोदर आपल्याला खो म्हणजे एक वाटी घ्यायची आणि त्यात फुल पाणी घ्यायचं आणि ते पीठ त्यात चमच्याने टाकून बघायचं. ज्यावेळेस ते पीठ तरंगत राहील त्यावेळेस ते परफेक्ट असं पीठ तयार झालेलं असतं. मग त्याला मी दहा मिनटं रेस्ट करायला ठेवलं आणि नंतर पूर्ण फेटून घेऊन इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि आता हे वडे तळायचे आहेत. तेल गरम झाले तर मग मी आधी बघते ह्यात तळून, तर बऱ्यापैकी तेल गरम झाले. तर आता मी हळूहळू छोटे छोटे हाताने वडे सोडत आहे. तुम्ही चमच्याने सोडले तरी चालते. आणि चांगले असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे मीडियम गॅसवरती. तर इथे आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. तर पाहू शकता गोल्डन ब्राऊन कलरचे आहेत. आणि आता हे तुम्ही पातेलं घेतलं आहे, त्यात फुल भरून पाणी घेतलं आणि हे वडे त्यात भिजायला ठेवायचे. आणि आ पूर्ण भिजण्यासाठी मग त्याच्यावरती थोडं परत ठेवून जाडसर असं काहीतरी वरती ठेवायचं. इथे मी मिठाचा डबा ठेवला आहे, तुम्ही जाडसर काही ठेवू शकता. त्यानंतर तोपर्यंत आपण चटणी आणि करू. तर इथं मार्केटमध्ये अशी पावडर मिळते, ज आमच्या इथे मिळते, नॉर्मल कुठेही मिळेल डीमार्ट वगैरेमध्ये. तर मी हे इन्स्टंट असं आहे. तर चला ग्रीन चटणी करून घेते. तर त्याआधी हे तीन चमचा मी पावडर घेतले आहे. लागण असेल पाणी यूज करायचं आहे, किती थिक करायचे ते आपल्यावर डिपेंड आहे. तर मग मी हे जसं दहीवड्यासाठी थोडी पातळच लागते, त्यामुळे मग थोडीशी पातळच केली. त्यानंतर मग लगेच चिंचेची करण्यासाठी चिंचेची पावडर घेतली आणि त्यात नॉर्मली असं पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचं. जास्त काही एफर्ट नाही आहे त्याला, नॉर्मली लगेच होऊन जातात. तोपर्यंत मग ते ते चिंचेचे ते करून झाल्यानंतर इकडे मी दह्याचा करून घेते. तर दही घेतलं आहे, तर चार पाच चमचा साखर टाकले आहे. तुमच्या तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता, जास्त गोड किंवा कमी गोड. तर चिंच चिंचेची चटणी गोडच असते, त्यामुळे मग मी जास्त नाही टाकले, चार ते पाच टाकले. भरपूर सात आठ प्लेटी होत्या, त्यामुळे मग मला हे जास्त नाही यूज केलं. तर इथे बघा चांगलं दही फेटून घ्यायचं आहे आणि तुम्ही रवी यूज करू शकता, जेणेकरून ती क्रीमी टेक्स्चर येईल. तर इथं पाहू शकता असं झाले, गाठी गाठी होणार नाही तोपर्यंत. चला आता दही वगैरे झाले तर ही आपण वडे काढून घेऊया. तर वडे काढताना नॉर्मली पूर्ण पाणी निथळून नाही काढायचं, अजिबात हाताने प्रेस करायचं आणि ते थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं. ते तर माझे पूर्ण झाले आहे, तर प्लेटिंग करायला घेऊया आपण. प्लेटिंग करताना बाउलमध्ये लगेच वडे टाकून त्याच्यावरती दही टाकायचं आणि दही भरपूर घ्यायचं. जेवढे वडे असेल त्याच्या दुप्पट दही ओतायचं त्याच्यात. आणि त्यानंतर मग चिंचगोळ्याची चटणी जी आपण केली होती ते, त्यानंतर ग्रीन चटणी आणि टोमॅटो सॉस यूज केला इथे मी, तुम्ही नाही केला तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि शेव टाकले आहे बारीक, जे मार्केटमध्ये भेटते आणि तयार आहे आपले दहिवडा. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चला तर आपण सगळ्यांचे रिॲक्शन घेऊयात.
सांग ये बाबा, खरं खरं सांगायचं.
चालू चालू करून दे माझा खाऊन जरा थोडी आणखी.
दह्या बघ, लगेच नाही, दोन तीन घास खा मग सांग. आमच्या तोंडावर काही एक्सप्रेशनच नाही आहे. सांग की का काय कमी जास्त पडलंय काय, नीट सांग.
चांगलं झालं की आता.
खरंच रिअल वालं का खोटं खोटं?
हा. चांगलं.
तुम्ही हो सांगा. आमच्या बीज खायच्या आधीच सांगा.
एक नंबर.
आमचा भैया वर राहिला, तनु वर राहिली.
सांगा मग. कशाचं केलंय पण? कशाचं केलं?
बघा खात्यात खरं पण माहित नाही कशाचं केलं, कशाचं असं गेस करा यार.
गरा गरा.
घराचं घराच असतं का ते?
हं? मग
बघा ना ते बॉल कशाचे.
बेसन कुठे काय?
<laughs> वा बेसन पीठ
गराच आहे.
घरा नाही येते.
हा का उडीद वडा असतो ना, उडीद डाळ आणि मूग डाळ.
उडीद डाळ.
आधी ते तळलं ना उडीद वड्यासारखंच लागतं, मस्त लागते पण टेस्ट. सांग की कसं झाले. बाहेरला पाहिजे का अजून बघ ना, तर भरपूर आहे, भरपूर केलं आहे. तनु उठला, तनुला जाऊन. आपल्या इथं स्टॉल नाही ना ह्याचा?
तो टाकते काय मी.
अरे विचारते ना, स्टॉल नाही टाकत.